नमस्कार. आज आपण एका जबरदस्त सरकारी नोकरीच्या संधीबद्दल बोलणार आहोत. ही भरती थेट बँगलोरमधील National Institute of Unani Medicine या नामांकित संस्थेतनं जाहीर झाली आहे. विशेषतः जे वैद्यकीय आणि प्रशासकीय क्षेत्रात करिअर घडवू इच्छितात, त्यांच्यासाठी ही एक मोठी संधी आहे. चला तर मग याचे बारकावे समजून घेऊया.
जर कोणी एका चांगल्या कायमस्वरूपी सरकारी नोकरीच्या शोधात असेल, तर त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. खास करून ज्यांचं शिक्षण नर्सिंग किंवा पॅरामेडिकल क्षेत्रात झालं आहे, त्यांनी तर हे लक्ष देऊन ऐकायलाच हवं.
ही भरती जरी बंगळूरच्या NIUM संस्थेमार्फत होत असली, तरी ती संपूर्ण भारतभर आहे. म्हणजे काय, तर उमेदवार कोणत्याही राज्यात राहत असो, जर ते पात्रतेचे निकष पूर्ण करत असतील, तर ते या पदांसाठी सहज अर्ज करू शकतात.
चला तर मग या भरतीच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. म्हणजे नक्की कोणकोणती पदं उपलब्ध आहेत आणि संधी किती मोठी आहे हे पाहूया.
तब्बल 17, हो, एकूण 17 वेगवेगळ्या प्रकारची पदं या भरतीमध्ये उपलब्ध आहेत. ही संख्या खूप महत्त्वाची आहे, कारण यातून असं दिसतं की ही भरती फक्त एकाच प्रकारच्या उमेदवारांसाठी नाहीये, तर वेगवेगळ्या पात्रता आणि कौशल्य असलेल्या लोकांसाठी इथे संधी आहे.
आता या 17 पदांपैकी काही प्रमुख पदांवर एक नजर टाकूया. बघा, इथे नर्सिंग ऑफिसर, ECG टेक्निशियनसारखी महत्त्वाची वैद्यकीय पदं आहेतच, पण त्यासोबतच मेडिकल लॅब टेक्नॉलॉजिस्टसाठी तर तब्बल 10 जागा आहेत. एवढंच नाही, तर ज्युनियर स्टेनोग्राफर आणि लोअर डिव्हिजन क्लार्क म्हणजेच LDC सारखी प्रशासकीय पदंसुद्धा आहेत. त्यामुळे ही भरती खऱ्या अर्थाने सर्वांसाठी आहे. ठीक आहे, पदं कोणती आहेत हे तर आपल्याला कळालं. पण आता सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न, पगार किती मिळणार, शिक्षण काय लागेल आणि अर्ज करण्यासाठी फी किती आहे? चला, हे सगळं जाणून घेऊया.
जरा पगाराच्या आकड्यांकडे बघा. नर्सिंग ऑफिसर पदासाठी सातव्या वेतन आयोगानुसार पगार तब्बल 44,000 ते 1,42,000पर्यंत आहे. खाजगी क्षेत्रातल्या अनेक नोकऱ्यांपेक्षा हा आकडा नक्कीच आकर्षक आहे, नाही का? यासाठी BSc nursing किंवा GNMची पात्रता हवी. त्याचप्रमाणे मेडिकल लॅब टेक्नॉलॉजिस्टसाठी लेव्हल 6चा पगार आणि BMLS पदवी ही सुद्धा एक उत्तम संधी आहे.
आता अर्ज शुल्काबद्दल बोलूया. सर्वसाधारण उमेदवारांसाठी फीस ₹2000 आहे, तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना थोडी सवलत आहे, त्यांच्यासाठी ही फी ₹1600 आहे. आणि हो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, ही फी ऑनलाईन भरायची नाही आहे, तर डिमांड ड्राफ्ट म्हणजेच DD काढून पाठवायची आहे.
चला, आता आपण त्या टप्प्यावर आलो आहोत जिथे अनेक जण गोंधळतात. म्हणजे अर्ज नेमका करायचा कसा, त्याची प्रोसेस काय आहे, हे नीट समजून घेऊया. एक गोष्ट स्पष्टपणे लक्षात घ्या की ही अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑफलाईन आहे. सगळ्यात आधी तुम्हाला nium.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज डाउनलोड करावा लागेल. तो व्यवस्थित भरून सांगितलेल्या रकमेचा डिमांड ड्राफ्ट तयार करायचा आणि शेवटी तो भरलेला अर्ज आणि DD एकत्र करून डिरेक्टर NIUM Bengaluru या पत्त्यावर पोस्टाने पाठवून द्यायचा आहे. सोपा आहे.
अर्ज केल्यानंतर पुढे काय? तर निवड प्रक्रिया दोन मुख्य टप्प्यांमध्ये होईल. पहिला टप्पा असेल लेखी परीक्षा, ज्यामधून तुमच्या ज्ञानाची चाचणी होईल. जे उमेदवार ही परीक्षा पास करतील त्यांना दुसऱ्या टप्प्यासाठी म्हणजेच मुलाखतीसाठी बोलावण्यात येईल आणि या दोन्हीमधील कामगिरीच्या आधारावर अंतिम निवड केली जाईल.
कोणतीही चांगली संधी असो, ती वेळेत साधणं खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर सगळी मेहनत वाया जाते. त्यामुळे या भरती प्रक्रियेच्या महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत हे पाहूया, म्हणजे शेवटची तारीख चुकणार नाही.
ही जाहिरात 20 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध झाली होती आणि अर्ज करण्यासाठी एकूण 45 दिवसांचा वेळ देण्यात आला आहे. याचा अर्थ साधारणपणे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात अर्ज करण्याची शेवटची तारीख असेल. त्यामुळे आता जास्त वेळ न घालवता लगेच तयारीला लागणं गरजेचं आहे.
तर ही होती NIUM Bengaluru येथील भरतीबद्दलची सगळी माहिती. आता प्रश्न हा उरतो की ही सरकारी नोकरीची संधी करिअरमधलं एक महत्त्वाचं पाऊल ठरू शकते का? जे लोक नर्सिंग आणि पॅरामेडिकल क्षेत्रात एक स्थिर आणि प्रतिष्ठित नोकरी शोधत आहेत, त्यांच्यासाठी तर ही नक्कीच एक मोठी संधी आहे. जर पात्रता असेल आणि इच्छाशक्ती असेल तर या संधीचा विचार करायलाच हवा.